आहे. याच्या आपण आता तूप सोडायचं आहे. आता पहा, याच्यावर आपण हे तूप सोडत आहोत. भरपूर असं तूप सोडायचं आहे, खूप छान लागतं. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक रेसिपी बनवत आहोत, ती म्हणजे कोकणी पारंपरिक अशी रेसिपी आहे. खूप आणि खूप टेस्टी अशी ही रेसिपी आहे. मग ती रेसिपी कोणती आहे, उत्सुकता तर तुम्हाला नक्कीच असेल. तर ती रेसिपी आहे, त्या रेसिपीचं नाव आहे bhanul. तर ते आपण bhanul कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. चला मग या तुम्ही माझ्यासोबत पहा ती रेसिपी कशी बनवली जात आहे. आपण दोन वाटी तांदूळ भिजत घालत आहोत. पहा, दोन वाटी तांदूळ आहे. याच वाटीने आपण अर्धी वाटी उडीद डाळ घालत आहोत याच्यात भिजत. अर्धी वाटी आपण उडीद डाळ घातलेली आहे. पहा, दोन वाटी तांदूळ, अर्धी वाटी उडदाची डाळ घातलेली आहे. आता आपण हे पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहोत. हे आपण पाणी घातलेलं आहे. अगदी हाताने चोळून अशा पद्धतीने आपण हे तांदूळ धुणार आहोत. आता आपण हे जे तांदूळ भिजत घातलेलं आहे, हे तांदूळ अशा पद्धतीचं घालायचं आहे की ज्या तांदळाचा आपला भात जो आहे मोकळा होतो आणि सळसळीत जो भात होतो ना, तो तांदूळ वापरायचा आहे. शक्यतो जाड तांदूळ असेल तर चांगलाच आहे, नसेल तर आपल्याकडं मग जो रेशनचा तांदूळ मिळतो तोही चालेल, किंवा ज्याचा भात आपला मोकळा सळसळीत असा होतो त्या तांदळाचा आपण वापर करायचा. आता हे पाणी मी ओतून काढ काढते. आपण दोन वेळा हे तांदूळ धुवून घेत आहोत. पाणी हे ओतून टाकते. आता अजून एक वेळ आपण याच्यात पाणी घालत आहोत. हे पाणीसुद्धा मी आता ओतून काढते.
तांदळाचं आपलं हे पाणी आहे, याचा वापर आपण केस धुण्यासाठी केला तरी चालेल. आता याच्यात मी अजून आता पाणी घालणार आहे. आता याच्यात आपण पोहेही घालणार आहोत. अर्धी वाटी आपण पोहे घालणार आहे. अर्धी वाटी उडदाची डाळ घातली आपण, आता अर्धी वाटी पोहे घालणार आहोत. अर्धी वाटी पोहे घातलेले घेतलेले आहेत पहा वाटीत मी. हे पण आता आपण काय करत आहोत, धुवून घेत आहोत. आता याच्यातलं पाणी आहे हे आपण काढून टाकत आहोत. पहा, पोह्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे पोहे आपण आता त्या तांदळात घालत आहोत. तांदूळ आणि उडीद डाळ जी आपण भिजत घातली आहे त्याच्यातच हे पोहे पण आपण घातलेले आहेत. थोडंसं अजून याच्यात पाणी घाल. आणि तांदूळ, उडीद डाळ आणि पोहे हे आपणाला चार ते पाच तास भिजत ठेवायचे आहे आणि भिजल्यानंतरच आपण पाणी काढून हे वाटून घेणार आहोत. आता याच्यावर मी झाकण ठेवते. पहा, आपण हे पाच तासासाठी झाकण ठेवलेलं आहे. पाच तासानंतरच आपण याचं झाकण काढणार आहोत. याच्यातील पाणी बाजूला काढून घेणार आणि जे तांदूळ आहे ते आपण वाटून घेणार आहोत रवाळ असं मिक्सरला. आता जे तांदूळ आणि उडीद डाळीचं जे प्रमाण आहे ते प्रमाण चार वाटी तांदूळ असेल तर एक वाटी उडीद डाळ असं हे प्रमाण आहे. पण एवढं मला आवश्यक नाही आहे म्हणताना मी या ठिकाणी दोन वाटी तांदूळ आहे आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घातलेली आहे आणि अर्धी वाटी पोहे भिजत घातलेले आहेत. आता आपणाला पहा, हे पाव चमचा मेथ्या आणि एक चमचा पहा ही बडीशेप आहे, याच्यामध्ये सुद्धा आपण पाणी घालत आहोत. हे सुद्धा आपण याच्यासोबतच भिजत ठेवणार आहोत. आता पहा, मेथ्या आणि बडीशेप याच्यात सुद्धा आपण पाणी घातलेलं आहे. हे सुद्धा आपणाला पाच तास भिजवायचं आहे आणि तांदळासोबतच हे सुद्धा आपण याचं सुद्धा वाटण करणार आहोत.
पहा, आपलं हे सर्व साहित्य आता पाच तासासाठी भिजत आहे. आपण ह्या ज्या मेथ्या भिजत घातल्यात, मेथ्यांमुळं आपलं पीठ जे आहे ते छान असं भिजतं आणि छान असं फुगतं, म्हणून फुगून येतं असं पीठ, फुलतं पीठ. त्याच्यामुळे आपल्याला मेथ्या घातलेल्या आपण आहेत. आणि बडीशेपनं जी चव आहे, जे आपण bhanul बनवणार आहोत त्याची चव अतिशय अप्रतिम अशी येते, त्याचा फ्लेवर एक वेगळाच असा येत असतो, त्यामुळे आपण बडीशेप ही घातलेली आहे. पहा, पाच तास झालेले आहेत, आपल्या मेथ्या आणि बडीशेप भिजलेली आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत. आणि त्याचबरोबर आपलं हे तांदूळसुद्धा पहा छान असं भिजलेलं आहे. तर याच्यातील आपण हे तांदूळ पहा, बडीशेप मी इथे घातलेली आहे, याच्यात हे तांदूळ घालते आणि आपण आता हे वाटप करून घेत आहोत. पहा, पीठ आपलं रवाळ असं वाटून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण हे पीठ वाटत आहोत रवाळ असं. आता हे मी एका भांड्यात काढून घेते. हे पीठ आपण या भांड्यात काढून घेत आहोत. आता अशाच पद्धतीनं आपण हे सगळं वाटप करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण ता पाण्यातून तांदूळ काढून घेतलेला आहे. आवश्यकता असेल तरच चमच्याभर पाणी घालायचं, कारण पीठ आपण हे सात तासासाठी भिजत ठेवणार आहोत. मग त्याच्यानंतर आपण बघायचं आहे पाणी आपल्याला किती आवश्यक आहे. आता आपण वाटून घ्यायचं आहे आणि असंच सात तासासाठी भिजत ठेवत आहोत. त्याच्यामुळे हे वाटत असताना जास्त पाणी घालू नका. हे सुद्धा आपलं वाटप झालेलं आहे. तर याच्यापेक्षा जास्त पीठ पातळ करायचं नाही वाटप करत असताना, कारण सात तासानंतर भिजल्यानंतर पीठ हे पातळ होतं. त्यामुळं अगदी चमच्याभरच पाणी घालायचं आहे, फारसं पाणी घालू नका वाटप करत असताना. म्हणजे अगदी पीठ आपलं व्यवस्थित होतं आणि आपले bhanulसुद्धा मग छान असे होतात, जाळीदार असे. पहा, आपले सगळं वाटप करून झालेलं आहे. आपण कोळसा जो आहे हा कोळसा पहा असा पेटवून घेत आहे आणि हा आपण आता वाटीमध्ये ठेवणार आहोत आणि ही वाटी आपण पिठात ठेवणार आहोत आणि याच्यावर आपण तेल सोडणार आहे. कोळसा अगदी लाल होऊ द्यायचा आहे. आपण ही वाटी ठेवत आहोत.
वाटीमध्ये आपण हा कोळसा ठेवलेला आहे. पहा, आपण एक अर्धा चमचा तेल सोडलेला आहे. पहा, झाकण ठेवायचं आहे. आता हे सात तास आपण असंच ठेवायचं आहे. पहा, आपले सात तास झालेले आहे. आपलं हे पीठ कशा पद्धतीने भिजलेलं आहे आपण पाहूया. पहा, खूप छान झालेलं आहे पीठ. आपलं हे फुगलेलं आहे. पहा, तुम्हाला दिसत आहे. बाहेर काढूया. स्मेल ही याचा खूप छान असा येत आहे. जो आपण कोळसा जो आहे तो लाल करून याच्यावर तेल सोडलं होतं. पहा पहा पीठ किती सुंदर झालेलं आहे. फर्मेंटेशन पहा किती छान झालेलं आहे. छान असं आपलं हे फुलून आलेलं आहे पीठ. पहा, आपण आता हे एक वाटी ओलं खोबरं आहे पहा, हे किसून घेतलेलं आहे, याच्यात आपण घातलेलं आहे. तर याच्यात हा पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, हा सुद्धा आपण याच्यात घालत आहोत. आणि हे आपण काय करणार आहोत, मिक्सरला अगदी बारीक असं फिरवून घेणार आहोत आणि पुन्हा हे आपण या पिठामध्ये घालणार आहोत. आता हे मिक्सरला फिरवत असताना अगदी एक चमचाच पाणी आपण घालणार आहोत. पहा, एकच चमचा पाणी घालायचं आहे, जास्ती नाही. पहा, या पिठामध्ये आपण आता ही वेलची आहे, ही वेलची घालत आहोत. त्याच्यानंतर हे मीठ घातलेलं आहे, पाव चमचा मीठ आहे, थोडंसं अजून घालते मीठ घाल, ही पाव चमचा हळद घालत आहोत. पहा, आणि गूळ आणि खोबरं पहा हे आपण वाटून घेतलेलं आहे, हे याच्यात आपण हे घालत आहोत. पहा, आपण आता हे मिक्स करून घेत आहोत सगळं. एकाच दिशेने आपण फक्त हलवायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पीठ आहे फारसं हलवायचं नाही, अगदी अलगदपणेच आपण हलवून घ्यायचं आहे. पहा, इथे आपण पॅन तापत ठेवलेला आहे, याच्यावर हे bhanul आपण ओतणार आहे. आता कोकणामध्ये कसं बिडा बीड जे म्हणतो ना, बीड असतं ते कैल असते बिडाची, त्याच्यावर ओतलं जातं. आपल्याकडे तर बिडाची कैल नाही, आपण नॉनस्टिक तव्यावर ते बनवणार आहोत. पहा, पॅन आपला तापत आहे.
पहा, तवा आपला तापलेला आहे. याच्यावर आपण हे पाणी शिंपडून घेत आहोत आणि ते पुन्हा मग आपण असं पुसून घेत आहोत. याच्यानंतर आपण मग हे थोडंसं असं हे तेल घालत आहोत. पहा, तेल घातलेलं आहे ते तव्याला आपण सगळीकडे व्यवस्थित लावून घेत आहोत. तापवायचा नाही आहे, तवा आपला बऱ्यापैकी तापलेला आहे. आता याच्यात हे फुलपात्र मी अशा पद्धतीने बुडवून घेते. एक पळीभर पीठ येईल एवढंच पीठ आपण घ्यायचं आहे. आणि पहा कशा पद्धतीने ओतलं जात आहे. हे अशा पद्धतीने ओतायचं आहे आणि वरून हे असं गोल गोल असं फिरवायचं आहे. थोडंसं जाडच ठेवायचं आहे, म्हणजे हे स्पंजी असं होतं छान. एवढाच आपल्याला आकार करायचा आहे. आता हे आपण झाकून ठेवत आहोत. मीडियम गॅसच आपल्याला ठेवायचा आहे, कारण आपण याच्यात गूळ घातलेला आहे त्यामुळं लागण्याची शक्यता आहे. मीडियम गॅसवरच आपण आता हे भाजून घेत आहोत. पहा, एक एका मिनिटाने आपण लगेच हे झाकण काढून पाहणार आहोत. पहा, एक मिनिट आपला झालेला आहे. आपण हे झाकण काढून पाहत आहोत. पहा, छान असं भाजलेलं आहे आणि जाळी खूप छान अशी सुटलेली आहे. पहा, दिसत आहे तुम्हाला. झाकण काढल्यानंतर एक दोन ते तीन सेकंद थोडा वेळ थांबायचं आणि त्याच्यानंतर मग आपण हे उलातण्यानं असं सुट्टं करून घेत आहोत. सुरुवातीला आपण तेल हे तव्यावर थोडंसं जास्ती घालायचं आहे, जेणेकरून चिकटू नये. पहा, काय सुंदर असा कलर आलेला आहे. वासही खूप छान येत आहे. ओलं खोबरं आहे, गूळ आहे, वेलची, बडीशेपही आपण घातलेली आहे. खूप सुंदर असा वास येत आहे. स्मेल याचा खूपच छान असा स्मेल येत आहे. ते दुसरी बाजू जी आहे आपण फारशी भाजायची नाही, सर्वसाधारण हे एकाच बाजूने भाजतात. आता ही जी दुसरी बाजू आहे पहा, याच्यावर दुसरी बाजू आपली ही भाजलेली आहे. हे आपण आता ताटात काढून घेत आहोत. पहा किती सुरेख असं झालेलं आहे. आणि याच्यावर परत हे असं तूप सोडायचं आहे.
खूप छान लागतं. याच्यासोबत काहीच खाण्याची आवश्यकता नाही, फक्त तूप सोडून असं गरमागरम आपण असं खायचं आहे. खूप सुरेख छान झालेलं आहे. अजून एक तुम्हाला मी तशा पद्धतीचं करून दाखवते. पहा, तेल सोडते याच्यावर. तेल व्यवस्थित हे पसरून घ्यायचं आहे. गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हे जे फुलपात्र आहे हे अर्ध फुलपात्र मी घेतलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त मोठे आपल्याला करायचे नाही. आणि पहा, हे मध्येच पीठ आपल्याला असं हे ओतायचं आहे. पीठ ओतल्यानंतर पहा, या फुलपात्राच्या बुडाने आपण फक्त हे असं पद्धतीने पसरून घेत आहोत. थोडंसं आपल्याला हे जाडच ठेवायचं आहे. पहा, याच्यानंतर आपण हे ताट झाकत आहोत. केवळ एका मिनिटासाठी. एका मिनिटानंतर आपण लगेच हे ताट काढत आहोत. पहा, एक मिनिट झालेला आहे. गॅस आपण मिडियमच ठेवलेला आहे. पहा, कलर चेंज झालेला आहे. एक तीन ते चार सेकंद आपण आता थांबायचं आहे ताट काढल्यानंतर. आपण तीन ते चार सेकंद थांबलेलो आहोत ताट काढल्यानंतर. आता याच्यानंतर काय करायचं आहे हे पहा, अशा कडा याच्या सैल करून घ्यायच्या. पहा, आता हे आपण पलटत आहोत. पहा, किती आकर्षक झालेलं आहे ना. आता इकडे आपण जास्त भाजायचं नाही, अगदी थोडंसंच भाजायचं आहे. केवळ एक ते अर्ध्या मिनिटासाठी आपण आता हे ही बाजू दुसरी भाजत आहोत. पहा, ही बाजू आपली भाजलेली आहे, दिसते का? एवढंच भाजायचं, याच्यापेक्षा जास्त नाही. आता याच्यानंतर आपण हे ताटात काढून घेत आहोत. ताटात काढून घेतलेलं आहे. याच्यावर आपण आता तूप सोडायचं आहे. आता पहा, याच्यावर आपण हे तूप सोडत आहोत. भरपूर असं तूप सोडायचं आहे, खूप छान लागतं. विशेषतः हे पदार्थ श्रावण आषाढ महिन्यामध्ये कोकणामध्ये हे पदार्थ केले जातात. सण समारंभ असतात, आषाढ महिना असतो, पाऊस पडत असतो, त्यावेळेस हे केले जातात किंवा नागपंचमी असेल, गवर गणपती या सणाला म्हणजे श्रावणातसुद्धा ही रेसिपी केली जाते. आता पहा अशा पद्धतीनं मी सगळे हे भानोले तयार करून घेते. पहा दुसरी बाजू पण किती छान असे भाजलेली आहे.
आता हा कोळसा तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, कोळसा नाही ठेवला तरीही चालेल, फक्त कोळशाने स्मेल छान येतो म्हणून आपण कोळसा ठेवला होता त्याच्यामध्ये.
याच्यावर हे तूप अशा आपण सगळ्या पिठाच्या आता करून घेत आहोत आणि गरम गरमच खायलाही छान लागतात. अगदी तीन जर दोन जरी खाल्ले तर अगदी हे पोटभरीचं असं आहे, अगदी गरगरीत पोट भरतं. भात का भात आमटी काहीच लागत नाही, फक्त एवढी खाल्लीत की बस. पहा किती सुरेख अशी झालेली आहेत, कलरसुद्धा तेवढाच आकर्षक असा आलेला आहे आणि अगदी नाजूक अशी झालेली आहेत. पहा अगदी पूर्णतः याला जाळी सुटलेली आहे, दोन्ही बाजूनी पहा. अशी ही आपली रेसिपी आहे जी कालबाह्य झाली होती ती नव्याने मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा हे आपलं गरमागरम कोकणी रेसिपी भानुलं तयार आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीची रेसिपी जरूर आणि जरूर करून पहा आणि कशी झाली हे सांगायला मात्र विसरू नका. कमेंट अवश्य करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करेल करा, व्हिडिओ शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी पोहोचेल, कारण ही पारंपरिक रेसिपी आहे, फारसी कोणाला माहीत नाही आणि व्हिडिओ शेअर केल्यामुळे बऱ्याच लोकांना याचा या रेसिपीचा लाभ घेता येईल. चला करा मग तुम्ही अशी रेसिपी. तोंडाला पाणी सुटलं ना, नक्की सुटलं असेल. मलाही खूप खाण्याची इच्छा झालेली आहे तीव्र, पण थोडा पेशन्स ठेवते. अशा पद्धतीची रेसिपी जरूर करा. स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत सर्वांना मनापासून धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.